मी ज्या एरियात राहते तिथे सर्वात जास्त ट्युशन एरिया आहे आणि तिथे सर्वात जास्त कॅफे एरिया चालतो. मी जेव्हा त्या पोलीस कॅफेची जेव्हा माहिती घेतली तर त्यातले दोन चार कॅफे असे आहेत की ते पोलिसांचेच आहेत. कॅफेवरती महानगरपालिकेने सुद्धा आळा घालावा. मला असं वाटते हे जे लैंगिक अत्याचाराचं जे सुरुवात होते ते ह्या कॅफेमधूनच लैंगिक शोषण केल्या जाते. स्कार्फ, मुली ज्या स्कार्फ लावून फिरतात, वावरतात शहरामध्ये, स्वतःच्या वडिलांना देखील माहीत नाही राहत की आपली मुलगी दुसऱ्या मुलासोबत कुठेतरी फिरत आहे. त्या स्कार्फवरती सुद्धा मला असं वाटते बंदी येणं फार महत्वाचं आहे.
सत्यलढाच्या पॉडकास्टमध्ये मी ठाकरे मॅडमचं स्वागत करतो. आपल्याकडे शिवसेना महिला म्हणून नेत्या म्हणून त्या या कार्यक्रमासाठी आलेल्या आहेत. ॲक्च्युली पाहू गेलं तर दोन दिवसाच्या आधी, तीन दिवसाच्या आधी जे अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपल्या अकोल्यामध्ये जी बालकी भागात जी घटना घडली, त्या घटनेमध्ये एका अल्पवयीन सोळा वर्षीय मुलीला मुलीवर अत्याचार झाला. या अत्याचाराच्या संदर्भात सगळीकडे बातम्या आल्या, वर्तमानपत्रांनी छापलं, परंतु कारवाई म्हणून त्या मुलावर अजूनही झाली नाही. तो मुलगा अजूनही व्यवहार म्हणजे पोलिसांच्या हाती हातात लागला नाही आणि गेल्या सहा दिवसापासून तो गायब आहे. त्याची आईवडील सुद्धा गुन्हेगारी वृत्तीचे आहेत. त्यांनी सुद्धा सहा सहा महिन्याच्या आधी अशा प्रकारचं एक कृत्य केलं होतं, त्यात तो सजा भोगून परत आला. परत त्यांनी अशा प्रकारचं कृत्य केलं. मग याची या घटनेला आपण काय म्हणा?
अनंत चतुर्दशीच्या दिवशी घडलेल्या या घटनेचा मी सर्वप्रथम निषेध करते. खरोखर सोळा वर्षीय मुलीवर जो लैंगिक अत्याचार झाला तो अतिशय निंदनीय असा प्रकार आहे. आणि समाजात जर असे वारंवार अकोल्यामध्ये अशा जर वारंवार घटना घडत असतील तर लहान मुलांवर, अल्पवयीन मुलींवरती आणि महिलांची सुरक्षिततेचा सर्वात मोठा प्रश्न आपल्यासमोर उपस्थित राहतो. आणि यातही सर्वात मोठी गोष्ट म्हणजे राजकारण केले जात आहे. मी ज्या एरियात राहते तिथे सर्वात जास्त ट्युशन एरिया आहे आणि तिथे सर्वात जास्त कॅफे एरिया चालतो. आणि कॅफे देखील असा नाही, मी यापूर्वी देखील कॅफे बंदीवरती पत्रकार परिषद घेतली होती आणि त्यावरती मला वाटतं महिला सिव्हिल लाईनला महिला पोलीस अधिकारीच होत्या. त्यावेळेला त्यांनी कॅफेवरती धड धडा धडकीचे प्रयोग केलेले होते, बऱ्याच कॅफेवरती कारवाई सुद्धा केलेल्या होत्या, परंतु आता ते कुठे ना कुठे त्या गोष्टीला शिथिलता आलेली आहे. मला असं वाटते हे जे लैंगिक अत्याचाराचं जे सुरुवात होते ते ह्या कॅफेमधूनच लैंगिक शोषण केल्या जाते. बऱ्याच मुली स्कार्फ लावून तिथे जातात, त्या मुलींना कॅफेमध्ये नेल्या जातं की कॉफी पिण्यासाठी आपण जात आहोत, पण तिथे गेल्यानंतर लॉक करून लॉक सिस्टीममध्ये एक तास त्या मुलीसोबत काय लैंगिक शोषण होते हे आपल्याला माहिती नाही राहत. तर अशाही घटनेला कुठे ना कुठे आळा बसण्यासाठी माझी हीही विनंती आहे ह्या सोशल मीडियाच्या माध्यमातून का कुठे ना कुठे कॅफे एरियासुद्धा जवाहरनगर चौक, शास्त्रीनगर, रामनगर ह्या एरियामध्ये जो कॅफे एरिया चालतो त्याच्यावरती सर्वात जास्त बंदी आणणे सर्वात आधी आवश्यक आहे, जेणेकरून हे जे लैंगिक अत्याचार होतात त्याला कुठे ना कुठे आळा बसेल. आणि त्या व्यतिरिक्त स्कार्फ, मुली ज्या स्कार्फ लावून फिरतात, वावरतात शहरामध्ये, स्वतःच्या वडिलांना देखील माहीत नाही राहत की आपली मुलगी दुसऱ्या मुलासोबत कुठेतरी फिरत आहे, कारण कुठे ना कुठे ती मुलगी ओळखायला सुद्धा येत नाही, आपल्या पाल्याला ओळखायला कठीण जातं. अशा वेळेला त्या मुलींच्या स्कार्फवरती सुद्धा मला असं वाटते बंदी येणं फार महत्त्वाचं आहे. आणि प्रशासना प्रशासनाने गंभीर काहीतरी ॲक्शन घ्यायला पाहिजे आणि महानगरपालिकेतर्फे कॅफे एरियाला पूर्णपणे बंदी करून मला असं वाटते लैंगिक शोषणाला कुठे ना कुठे आळा घालायला पाहिजे, अशी माझी प्रशासनाला विनंती आहे. विनंतीपेक्षा आजच्या काळाची गरज आहे. आयुक्तांनाही मुलगी आहे, मला मुलगी आहे. समाजात जर मुलगी अल्पवयीन मुलीवर जर असे लैंगिक शोषण होत असतील तर खरोखर ही काळीमा फासणारी घटना परत घडू नये यासाठी कठोर कारवाई करणे आवश्यक आहे. आणि जो गुन्हेगार होता त्या अल्पवयीन मुलीवर जो ज्यांनी अत्याचार केला तो सराईत गुन्हेगार असल्याचं लक्षात आलेलं आहे आणि अजूनही तो फरार आहे. तर न्यायव्यवस्थेवर माझा विश्वास आहे, परंतु जर ह्या घटनेला इतके दिवस उलटूनही जर काही ॲक्शन होत नसेल तर खरोखर विचार करण्यासारखी गोष्ट आहे. तर मला प्रशासनाला माझी विनंती आहे की त्यांनी ताबडतोब यावरती ॲक्शन घ्यावी आणि त्या गुन्हेगाराला लवकरात लवकर शिक्षा द्यावी.
पुढे पुढे येणाऱ्या दोन दिवसानंतर बारा तारखेला मोर्चा या संबंधित आयोजित केलेला आहे हिंदू सकल समाजात, त्यामध्ये तुमची भूमिका काय आहे? महिला म्हणून तुम्ही काय आहे तिथं सांगा.
असा जर मोर्चा खरोखर आयोजित कर मला मला असं वाटते मोर्चा काढूनच ह्या समस्यांचं निराकरण होऊ शकणार नाही. प्रत्येक आईवडिलांनी तितकंच सतर्क राहणंही आवश्यक आहे. आता एवढं हे म्हणणं सोपं आहे की आईवडिलांनी सतर्क राहूनच ही घटना घड घडणे थांबवणे शक्य होईल. तसे संस्कारही आपण आपण रुजवणे फार गरजेचं आहे.
गरजेचं.
तिथून आपली सुरुवात होणे आवश्यक आहे. आणि एक कुटुंब व्यवस्थेत शेजार धर्म म्हणून जर एखादी मुलगी अशी हाक मारत असेल किंवा शेजार धर्म म्हणून शेजाऱ्यांनीही अशी घटना घडू नये याकडे लक्ष द्यायला पाहिजे. बऱ्याच वेळेस अपार्टमेंट्समध्ये आपल्याला लक्षात येतात की एक अपार्टमेंट दुसऱ्या अपार्टमेंटला अटॅच असून सुद्धा बाहेर घटना कुठली घडत आहे याची आपल्याला आपल्याकडे लक्ष देण्याची आपल्याला वेळ नसतो. तर कुठे ना कुठे शेजार धर्म पाळण्याचाही आता ही वेळ आहे, जेणेकरून आपल्या मुली भविष्यात अशा घटनेला सामोरे जाणार नाही. आणि मला त्या आईचं खरोखर नवल वाटतं की ती ह्या याच्यातून त्या राजकारणाच्या माध्यमातून त्या आईला किती सोसावं लागत असेल, त्या मुलीला किती सोसावं लागत असेल. अशा घटनेच्या माध्यमातून ती ऑलरेडी डिप्रेशनमध्ये असेल आणि तिला प्रश्नांचा भडीमार करून किंवा ह्या सोशल मीडियाच्या माध्यमातून तिच्यावरती काय बेतलेली आहे त्याबाबत कुणीच विचार करत नाही आहे. तर कुठे ना कुठे ह्या घटना थांबायसाठी मेणबत्त्या वगैरे किंवा रॅली काढून, मोर्चा काढून ही घटना न थांबवता जिथे तो मुलगा फरारी, तो सराईत गुन्हेगार सापडेल तिथे त्याला प्रशासनाने, न्यायव्यवस्थेने चोप द्यावा अशी माझी इच्छा आहे.
या संदर्भात तुम्ही दामिनी पथक किंवा दक्षता पथक यासाठी एस पी साहेबांशी किंवा पोलीस गृह विभागाशी तुम्ही काय संपर्क साधाल किंवा तुम्ही त्यांची काय मागणी कराल?
यापूर्वीही मी त्या भागामध्ये स म्हणजे खुलेआम दारू विक्री केल्या जाते, त्याबाबत आम्ही एस पींना निवेदन दिले होते आणि तिथे पोलीस चौकीची सुद्धा मागणी केलेली होती. कृषीनगर हा भागामध्ये सुद्धा पोद्दार इंटरनॅशनल स्कूलच्या बाजूला तीन ते चार ट्युशन क्लासेस चालतात, मोठ्या प्रमाणात चालतात. एलनसारख्या नावाजलेल्या ट्युशन क्लासेस आहेत तिथे. त्यावेळी तिथे जेव्हा एका मुलाचा मर्डर झाला होता, सोळा वर्षाच्या मुलाचा मर्डर झाला होता, छोट्या कारणासाठी, अगदी त्या पन्नास रुपयासाठी त्या मुलाचा जेव्हा मर्डर केला जातो त्यावेळेला आम्ही पोलीस चौकीची तिथे मागणी केली. दामिनी पथक तिथे सक्रिय आहे, परंतु आता मध्येच एस पी साहेबांनी सतरा सराईत गुन्हेगारांवरती मोकोका लावलेला होता.
गुन्हेगार
त्याचप्रमाणे त्या त्यामध्ये एक लेडी पोलीस अधिकारी त्याच्यामध्ये होती इन्व्हॉल्व, जे ज्याच्यावरती त्यांनी कारवाई केली.
पोलीस अधिकारी
अशाच डॅशिंग पोलीस अधिकारी दामिनी पथकामध्ये जर असतील तर मला वाटते नक्कीच त्या गोष्टीला आळा बसेल आणि दामिनी पथकच महिलांच्या सुरक्षेसाठी महिलाच पुढे येऊन चांगल्या पद्धतीने ह्या गोष्टी हँडल करू शकते असं मला वाटतं.
म्हणजे आजची साहेब चांडक साहेब आले तेव्हापासून दामिनी पथकावर थोडा कमजोर झाला असं तुम्हाला म्हणायचं का?
दामिनी पथ पथक सुद्धा कमजोर झालेला आहे. शिवाय मी जे कॅफे एरियाचं वारंवार सांगत आहे त्या कॅफे एरियावरच्या कारवाई सुद्धा मी करण्यासाठी वारंवार फोन केलेत, सिव्हिल लाईनला फोन केलेत, सिटी कोतवालीला फोन केलेत, परंतु त्याच्यावरती कारवाई करण्याचं धाडस कुणी मला असं वाटते दाखवलेलं नाही. आणि त्यामागचं कारणही तसं आहे की मी जेव्हा त्या पोलीस कॅफेची जेव्हा माहिती घेतली तर त्यातले दोन चार कॅफे असे आहेत की ते पोलिसांचेच आहेत. त्यामुळे काय त्यांना तासावाईज सहाशे रुपये, आठशे रुपये, हजार रुपये असे रेट आहेत. तासावाईज मुलींवरती आतमध्ये गेल्यावरती काय होते, काय लैंगिक शोषण होते हे आपल्याला माहीत नाही. मी जाती धर्मावर बोलणार नाही, परंतु मी जेव्हा एका कॅफेवरती आम्ही जेव्हा धाड टाकली, ज्या वेळेला त्या तिथनं मुलं मुली पकडल्या गेलेत, त्या मुलीला आम्ही विचारलं की हा मुलगा तुझ्या परिचयाचा आहे का? तो मुलगा दुसऱ्या जातीचा होता, पण तिला नाव बदलवून तिच्याशी तिच्याच जातीचा असला अस, असलेला अस, असं दाखवून त्यांनी प्रेमाच्या जाळ्यात तिला फसवून तिच्यासोबत लैंगिक शोषण केलेलं होतं.
हसवत होता.
आणि वडील त्या आई वडील त्यापासनं अलिप्त होते, त्या घटनेच्या माहितीपासून अलिप्त होते. तर मला असं वाटते कुठे ना कुठे याबाबत पोलीस पोलिसांनी जागृत होऊन कॅफेवरती धाडी टाकण्याचं सत्र परत सुरू करावं आणि कॅफेवरती महानगरपालिकेने सुद्धा आळा घालावा, कुठे ना कुठे बंदी द्यावी आणि कॅमेरा कॅमेरा हा कंपल्सरी कॅफेवरती लावण्याचे आदेश देण्यात यावे असं मला वाटते, म्हणजे जेणेकरून त्याला आळा बसेल.
या पॉडकास्टमध्ये रेखाताई आल्यात, ठाकरे मॅडम आल्यात, उषाताई आल्यात. या तिघींनी या विषयावर जे भाष्य आपल्याशी केलं याबद्दल मी या तिघींचे आभार मानतो आणि सत्यनारायणाच्या तर्फे.
संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.